जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय करा वीर बजरंगी. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम.
अरे होश में आओ, होश में आओ,
बांग्लादेश होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
बांग्लादेश होश में आओ.
जिहादियों का अत्याचार
नहीं सहेगा हिंदुस्तान,
जिहादियों का अत्याचार
नहीं सहेगा हिंदुस्तान.
होश में आओ, होश में आओ,
बांग्लादेश होश में आओ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक समाजावर होणारा अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही आणि त्यांच्या मौलिक हक्कांवरील हल्ल्याविरोधात आणि वाढत्या अत्याचारांच्या घटनांच्या निषेधार्थ कोपरगाव सकल हिंदू समाज आक्रमक झाला असून मानवाधिकार दिनाचे औचित्य साधत आज कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी मोर्चेकरांच्या हातात विविध घोषवाक्य असलेली फलक पाहावयास मिळाली आहे. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन सदर होणारे अत्याचार तात्काळ थांबवण्यात यावे यासाठी तात्काळ नियोजन करावे. संन्यासी चिन्मय कृष्णदास त्यांच्यावरील राजद्रोहाचा खटला मागे घेण्यात यावा यासाठी दबाव निर्माण करणे, बांगलादेशातील हिंदूंच्या जीवित संपत्ती आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर ठोस पावले उचलणे, अत्याचारग्रस्त हिंदूंना संरक्षण व समर्थन देण्यासाठी विशेष धोरणे आखणे आदींसह विविध मागण्या एका निवेदनाद्वारे भारत सरकारकडे करण्यात आल्या आहेत. सदर निवेदन कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी स्वीकारले आहे.
हिंदू समाजाला, हिंदू जातीच्या लोकांना, हिंदू धर्माच्या लोकांना एक टार्गेट केलं जात आहे.
या निषेध मोर्चात शेकडोंच्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव उपस्थित झाले होते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, ज्या ठिकाणी नारीची पूजा केली जाते त्या ठिकाणी देवतेचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि आपल्या शेजारच्या देशामध्ये हिंदूची स्त्री पाहून अत्याचार केला जातोय आणि एक जण नाही तर एका वेळेस 50-50 जण पाशवी अत्याचार करताय आणि हिंदूचे घर पाहून हिंदूचे घर जाळले जात आहे. त्याचबरोबर हिंदू देवदेवतांचे जे मंदिर आहे ते मंदिर सुद्धा तोडले जात आहे. मूर्त्या असतील त्या मूर्त्या भग्न करायचं काम आज तिथले जे नागरिक जे आहे एका विशिष्ट समाजाचे ते हे काम करताय. आणि भारतामध्ये मात्र तिथले नागरिक आले तर आपण त्यांना आधार कार्ड काढून देतोय. ही परिस्थिती आहे. आपलेच काही राजकारणी तिकडचे नागरिक इकडे मुद्दामून बोलून घेत आहे, ही परिस्थिती आहे. आणि आपले तिकडं या घटनेचा विरोध करण्यासाठी आचार्य चिन्मयदास प्रभू यांनी या घटनेचा साधा विरोध केला फक्त का आमच्या हिंदू स्त्रियांवर, आमच्या धर्मावरती, आमच्या मंदिरावरती अत्याचार करू नका. तर तेथील सरकारने जे मोहम्मद युनुसचं जे सरकार आहे या भाडखाऊ सरकारने त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. काय फक्त विरोध केला म्हणून देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला का? आणि मानव अधिकार नको तुझं तोंड घालतं ते मानव अधिकार आज शेपूट घालून बसलंय. जर असं जर असेल तर मानव अधिकार बंद करा, बाकीचं काय करायचं ते हिंदू समाज पाहून घेईल. शांतपणे अत्याचार सहन करतय. मानव अधिकाराची जी भूमिका ती सुद्धा संशयास्पद आहे. मानव अधिकार सुद्धा जे ठोस पावलं उचलायला पाहिजे ते ठोस पावलं उचलत नाहीये. डोळे झाकून गप्प बसलेले.
मी तर असं म्हटलो त्या दिवशी का इस्कॉनवाल्यांनी अजून फक्त गीता शिकवलेली आहे, पण ते गीता का शिकवली, अर्जुनाला गीता का सांगितली, हे जर शिकवलं जर असतं ना तर आज चिन्मय दास प्रभू अटकेत नसते. माऊलींनी सुद्धा म्हटलंय, अर्जुना हा मूर्खपणा सोडून दे आणि स्वतःचं धनुष्यबाण घे. सोडी घे मूर्खपणा, उठी घे धनुष्यबाण. युद्ध करायला जर शिकवलं असतं इस्कॉनवाल्यांनी तर आज ही वेळ सुद्धा आली नसती. पण हिंदू समाज हा युद्ध करायला शिकवित नाही, तर हा शांततेचं प्रतीक आहे. हा मानवता, वसुधैव कुटुंबकम हे शिकवणारा समाज आहे. हा प्रत्येकाला आपल्या कुटुंबातला सदस्य मानणारा समाज आहे. शांततेत जगणारा समाज असून सुद्धा एक विशिष्ट समाज त्रास देण्याचं काम करतोय. आणि याची जी दखल आहे ती भारत सरकार, पण जे काही मानवाधिकार आहे किंवा जे काही जागतिक संघटना आहे जे मानवासाठी लढतात, मानवावर होणाऱ्या अत्याचारासाठी लढतात, त्यांनी डोळे झाकपणा करू नये. अन्यथा आता शांततेत आंदोलन झालंय, पण पूर्ण भारत एक असं एक आंदोलन यापुढे चालू करणार आहे की परत मानव अधिकार सुद्धा मध्ये आला तर त्यांचे अधिकार जपायला सुद्धा कोणी राहणार नाही, इतकं भयानक आंदोलन होणार आहे. आणि जे राजकारणी आहे त्यांनी सुद्धा थोडस लक्षात घ्या, काही छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना सहकार्य करू नका. उलट तिकडच्या आपल्या बोकांडी बसवले, आता वेळ आली का त्यांना इथून काढून द्या, ही वेळ आलेली आहे. थोडीशी आपल्याला मत मिळावं याकरता काही राजकारणी काय करता, इथले नाही पण बाहेर गावाला सुद्धा, बाहेर ठिकठिकाणी राज्यामध्ये सुद्धा अतिशय भरमसाठ प्रमाणात त्यांचा साठा झालेला आहे. या लोकांची संख्या वाढली का हे आपले रंगरूप दाखवायला सुरुवात करतात आणि आज बांगलादेशमध्ये तेच झालेलं आहे. तेव्हा भारत सरकार आणि मानवाधिकार मी यांना विनंती करतो का किमान जे अत्याचार होते ते अत्याचार थांबले पाहिजे आणि जे आचार्य चिन्मयदास प्रभू आहे त्यांचा जो देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांची लवकरात लवकर मुक्तता झाली पाहिजे. धन्यवाद.
अधिकार दिन आणि या जागतिक मानवाधिकार दिनाच्या दिवशी संपूर्ण सकल हिंदू समाज एकत्र येऊन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन निवेदन देत आहे. कशा संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्या अनुषंगानं हा सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. बहुतांशी आपल्या हिंदू समाजावरती होत असणारा अन्याय, या अन्यायाला एकमेव जबाबदार जर कोण असेल तर ते फक्त आपले हिंदूच आहेत. कदाचित काहींच्या मनाला ही गोष्ट ठसेल, पण तुम्ही इथून मागचा सगळा इतिहास जर बघितला, संपूर्ण इतिहासामध्ये संपूर्ण हिंदुत्वावरती जर अन्याय झाला असेल तर त्या अन्यायाला पाठी घालणारे फक्त आपले हिंदूच आहेत.
आणि त्याला एकमेव कारण म्हणजे आपला असणारा हिंदू हा जागृत नाही. हिंदूंना आज जागृत होण्याची नितांत गरज आहे. उदाहरणादाखल मी सांगेल तुम्हाला, आता आता पाठीमागे श्रावण महिन्यामध्ये पंचाळे या ठिकाणी सप्ताह झाला. सप्ताहाच्या दरम्यान परमपूज्य आदरणीय महंत रामगिरीजी महाराज एका मुद्द्यावरती थोडंसं फक्त बोलले, एवढ्याशा बोलल्यानं त्यांच्या त्या ठिकाणी भावना दुखावल्या गेल्या आणि सरतनसे जुदा या घोषणांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या महाराजांवरती नको नको त्या टीका केल्या. अर्थात त्यांच्या धर्माच्या अनुषंगानं किंवा त्यांच्या जातीच्या अनुषंगानं आपल्या धर्मातील महात्मे थोडं जरी बोलले तरी त्यांचा संपूर्ण समाज एकत्र येतो आणि जागृत होतो. आणि आपल्या संपूर्ण समाजावरती, आपल्या समाजातील स्त्रियांवरती, आपल्या गोवंशावरती कितीतरी अन्याय अत्याचार होत आहे तरी आपला हिंदू जागा नाही. कुठपर्यंत चालणार हे? कुठपर्यंत झोपणार? आपल्या हिंदू धर्माची शिकवण आहे अहिंसा परमो धर्म, पण आपल्याला एवढंच सांगितलं जातं, त्याच्या पुढचं सांगितलं जात नाही. अहिंसा परमो धर्म, त्याच्या पुढची ओळ आहे, त्याच्या पुढचे शब्द आहे हिंसा तथैवच. अहिंसा हा अतिशय उच्च धर्म आहे, पण ही धर्माच्या रक्षणाकरता जर हिंसा केली जात असेल तर ते धर्माच्या रक्षणाकरता केली जाणारी हिंसा त्या अगोदरच्या असणाऱ्या धर्मापेक्षा श्रेष्ठ धर्म मानला जाणार आहे. उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगेल, जर समजा आपल्या धर्मामध्ये शिकवलं जातं प्राणी मात्रांवरती दया करावी, कुत्रे मांजरं असतील, गाय असतील यांच्यावरती दया करावी, यांच्यावरती दया करावी हा धर्म आहे. पण एखादा जनावर जर पिसाटलं, उदाहरणार्थ एखादा कुत्रा जर पिसाळला, आपण कुत्र्यावरती दया करतो, कुत्र्याचं पालन करतो, पण पालन करणारा कुत्रा जर किंवा एखादा आपला घरगुती असणारा कुत्रा, तो कुत्रा जर पिसाटला तर आपण काय करतो, त्याला मारून टाकतो. मग तसंच झालंय ना इकडे. आपल्या धर्मावरती होणारा जो अत्याचार आहे, आपण जी त्या ठिकाणी प्राणी मात्रांवरती दया सांगतो, प्राणी मात्रांवरती दया सोडा, कमीत कमी मानवावरती तरी दया करा. आपल्या असणाऱ्या हिंदू धर्माच्या एखाद्या मुलीवरती जर अन्याय अत्याचार झाला, अन्याय अत्याचार सोडा, आपल्याच धर्मातील, जातीतील, पंथातील, आपल्याच असणाऱ्या परिसरातील एखाद्या मुलानं जर आपल्या मुलीची छेड काढली तर संपूर्ण तो असणारा परिवार, त्यांचा गोतावळा एकत्र येतो आणि त्या मुलाची त्या ठिकाणी खांडोळी करतो. नवे नवे त्याला नको ती शिक्षा त्या ठिकाणी दिली जाते. कशामुळं? आपल्याला ते सहन होत नाही. मग आपल्या समाजात नुसतं आपल्या असणाऱ्या मुलीला थोडासा होणारा त्रास तो जर सहन केला जात नाही तर आपलेच असणारे बांगलादेशी हिंदू, त्या हिंदूंमध्ये काही महिला असतील, काही मुली असतील, त्यांच्यावरती होणारा अत्याचार सांगायला कदाचित आपल्याला शोकांतिका वाटेल, लाज वाटेल अशा काही शब्दांचा प्रयोग करायला. अक्षरशः गुप्तांगांची लथर टांगली गेली तरी आपला हिंदू समाज त्या ठिकाणी शांत झोपलेला आहे. आपण कधी जागृत होणार आणि कधी याच्या विरुद्ध वाचा फोडणार? तीच वाचा फोडण्यासाठी म्हणून सकल हिंदू समाज या सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या धर्माच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी आजचा असणारा हा 10 डिसेंबर दिवस जागतिक मानवाधिकार दिन, या दिनाच्या निमित्तानं आपलेच असणारे जे बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती होणारा अत्याचार, तेथील मंदिरे असतील, तेथील स्त्रिया असतील, गोवंश सकाळी मी आता ग्रुपला पडलेले 2-3 व्हिडिओ बघितले. जिवंत असणाऱ्या गाया अतिशय त्या असणाऱ्या गोठ्यामध्ये जाऊन त्या असणाऱ्या नराधमांनी असे लोखंडी रॉड घेऊन जिवंत गायांना समोर मारलेला आहे आणि त्याची शूटिंग घेतात, ती शूटिंग आपल्यापर्यंत पोहोचते. आणि याच्या विरुद्ध सांगायचं जर झालं तर त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होत असणारे अत्याचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जर दिसत असेल तर ते सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा तेथील असणारे लष्कर तोडून टाकत आहे, फोडून टाकत आहे. का? आपल्या लोकांवरती होणारा अन्याय अत्याचार आपल्या लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून आणि त्यांचा अन्याय अत्याचार असाच चालू राहावा याच्याकरता त्यांचे असणारे ते प्रयत्न आहेत. मग त्यांच्या प्रयत्नाला कुठंतरी मोडून काढलं पाहिजे. आपल्या हिंदू समाजाचं रक्षण आपल्याच हिंदू समाजानं एकत्र येऊन लष्कर असेल, सरकार असेल, यांना प्रशासन असेल, यांना सांगून निवेदन देऊन या माध्यमातून त्या असणाऱ्या गोष्टीला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं.